तेवीस प्रश्नामधून अजूनही एकही उत्तर प्रेसच्या समोर त्या ठिकाणी देण्यात आलेलं नाही आहे. याचं का देण्यात आलं नाही आहे, त्याची कारणं काय आहेत हे मला कल्पना नाही आहे. परंतु जे विद्यमान खासदार गेले दहा वर्ष या जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करतात, त्यांना फक्त मला वाटतं दोन ते तीन तासामध्ये उत्तर अपेक्षित होतं. परंतु ज्या अर्थाने त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये विचारलेले तेवीस प्रश्नाला उत्तर देता आलं नाही, याचा अर्थ असा होतो की एकतर त्यांना कोणीतरी चिठ्ठी व्यवस्थित लिहून दिलेली नाही आहे, जी मी टी व्ही channel च्या कार्यक्रमामध्ये पाहिली, तशीच कोणीतरी चिठ्ठी अजून लिहून दिलेली नसावी किंवा त्यांच्याकडे त्याचं उत्तर नसावं. त्याच्यामुळे अजून तर काय मला अधिकृतपणे त्यांच्याकडनं कुठेही माझ्या प्रश्नाचं उत्तर मला या ठिकाणी मिळाले नाही आहे. त्याच्याबद्दल ते किती कार्यक्षम आहेत, किती कार्यक्षम आहेत ते त्याच्यावरनं त्या ठिकाणी कळतं. जे कार्यालय विद्यमान खासदारांनी या ठिकाणी घेतलेले आहे, त्या खासदारांनी विद्यमान कार्यालय जे घेतलेले आहे ते कार्यालयाचं त्या ठिकाणचं असणारं जो कर आहे तो या ठिकाणी भरला गेलेला नाही. खरं म्हणजे निवडणुकीच्या निमित्ताने जो काय कार्यालय अधिकारी या ठिकाणी त्याला परवानगी देतात त्यावेळेला त्या अधिकाऱ्याची जबाबदारी असते की ते असणाऱ्या कार्यालयाचं कर असतो, जो महानगरपालिकेचा कर असो, महसूल कर असो, हा कर व्यवस्थितपणे भरलाय का नाही. परंतु दुर्भाग्याने ते भरलेलं नसून रविवार पेठ येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार तात्पुरते निवडणूक कार्यालयासाठी नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी एन ओ सी जी दिलेली आहे, परंतु सदर इमारतीचं तीस तीन एकोणीस अखेर त्रेपन्न लाख एवढी रक्कम म्हणजे घरपट्टी थकबाकीत आहे. हे थकबाकीत असताना देखील पण या ठिकाणच्या असणाऱ्या मुख्य अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे ते कार्यालय त्यांना दिलं याचा खुलासा अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सगळ्यांचं ठरलंय आणि त्याच्यामध्ये टॅगलाईन मला वाटतं मिशी आहे आणि टोपी आहे, त्याच्यामुळे सामान्य माणूस जो बोलू शकत नाही तो ह्या व्हॉट्सअपच्या असणाऱ्या स्टेटसच्या माध्यमातून कुठेतरी आपली भावना व्यक्त करतोय आणि चांगल्या चांगल्या लोकांनी ते व्यक्त करायला सुरुवात केली. सामान्य माणूस करत असेल, परंतु चांगले चांगले जे सुशिक्षित लोक आहेत, एज्युकेटेड क्वालिफाईड लोक आहेत आज सातारमध्ये, कराडमध्ये, वाईमध्ये, पाचगणी, महाबळेश्वरमध्ये, हे बऱ्यापैकी लोक बोलताना एकच बोलतात, आमचं ठरलेलं आहे. त्याच्यामुळे तेवीस एप्रिलला जे काय ठरलंय ते तेवीस मेला उघडकीस होईल.
मिशीला झुरळाची उपमा दिली जाते सोशल मीडियावरती, त्याबाबत काय सांगाल?
आता कॉलर चांगली का मिशी चांगली ते तुम्ही ठरवा.
तुम्ही स्वतः कॉलर असं जर टाईट करून चालायला लागलं तर लोक तुम्हाला चुकीच्या माध्यमातून हाक मारतील, पण मिशी जर तुम्ही पीळ लावून फिरत बसलात तर तुम्हाला नक्कीच तुमच्या परिवारातली मंडळी, मित्रमंडळी म्हणतीलच, अरे वा काय मस्त मिशी आहे, का मर्दासारखा दिसतोस. त्याच्यात आता झुरळासारखी उपमा दिली तर ज्याने उपमा दिली त्याला तरी डोक्याला अक्कल पाहिजे की झुरळ कसं आणि मिशा कसं. मर्दाची शान आहे मिशी ठेवणं म्हणजे.
पाटील साहेब.
वाटतं की जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. ह्याच्या मागच्या बरीचशी काही कारणं आहेत. मी काल मेढ्याच्या सभेमध्ये बोललो की आज जे त्यांच्या समोर व्यासपीठावरती फिरतात, गाडीमध्ये फिरतात, मोठमोठ्याने बोलतात, त्यांच्यावरती त्यांनी हल्ले केलेत, काही आमदारांच्या विरोधामध्ये बॅकस्टॅबिंग केलेत. सातारच्या नगर परिषदेच्या माध्यमातून उमेदवार पाडण्याचं त्यांनी काम त्या ठिकाणी केलेलं आहे. कराडच्या एका विद्यमान खासदारांना पक्षातलं तिकीट नाकारून अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी त्यांना खूप फोर्स त्या ठिकाणी केलेला आहे. सर्किट हाऊसमध्ये त्यांनी पक्षाच्याच असणाऱ्या आमदारांच्या बद्दल काही वेडवाकडे शब्द, दादागिरीचे शब्द वापरलेत. किंबहुना satara जिल्ह्याचे सभापती आपण म्हणतो, त्यांचं फार आदरणीय स्थान आहे, त्यांच्याबद्दल त्यांनी लूक स्टॉक्स केलेले आहेत. आता आश्चर्य वाटतंय की समाजासमोर इतका अपमान केल्यानंतर कशी काय मंडळी अपमान सहन करून परत त्यांना मुजरे घालत बसतात, हा मला वाटलेला प्रश्न आहे. शेवटला आपण जातीवंत व्यक्ती आहोत. बघा, आपण या ठिकाणी बसलेले वेगवेगळ्या जाती जमातीची लोक आहेत, आपण वेगवेगळे कास्टचे फॉलोअर्स आहोत. काही महात्मा ज्योतिबा फुलेंना फॉलोअर्स करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फॉलो करतो, काही मराठा म्हणून फॉलोअर करतो, पण आपण कुठेही आपल्या अपमानामध्ये कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. किंबहुना एका निवडणुकीमध्ये तर एखाद्या आमदारांच्या सचिवांना अंडरपॅन्ट पर्यंत शर्ट पॅन्ट काढून तिथे जाऊन टाकले होते, ती माणसं प्रचार करतात. I am shock. एवढं काय मोठं दर्या दिल आणि हे समुंदर म्हटलं जातं ना, दिल समुंदर, दर्या दिल आणि दिल समुंदर आहे, हे काय गणित मला सातारकरांचं कळालं नाही एवढं मोठं. आणि त्यांचे फॉलोअर्स कसे प्रचार करू शकतात, तो त्यांचा प्रश्न आहे. स्वतःच्या नेत्याचा अपमान करणारा, जो नेता अपमान करतो आपला, जो निवडणुकीमध्ये पराजय करतो, तीच माणसं त्यांचा झेंडा घेऊन प्रचार करतात. हा एक प्रश्नचिन्ह माझ्यासारख्या व्यक्तीलाही त्या ठिकाणी वाटतो. त्यांना शुभेच्छा देतो मी त्या असणाऱ्या लोकांना असं अपमान सहन करणाऱ्या.
ही ही satara जिल्ह्यातली राजकीय शोकांतिका आहे.